नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकता आपला ऊस आहे. याची व्हरायटी दोनशे पासष्ट आहे. दोन महिन्याअगोदर आपण याचा व्हिडिओ टाकला होता शॉर्ट. तर तुम्ही पाहू शकता आता ऊस आणि फुटवा कसा केलेला आहे. आता आपण याला अजून दोन तीन वेळेस पाणी दिलेलं आहे. याला खत अजून काही दिलं नाही आणखीन, ना कोणती फवारणी केलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता ऊसाने फुटवा कसा केलेला आहे. अगदी छान प्रकारे, म्हणजे कोणतं खत नाही टाकता, कोणती फवारणी न करता. आणि ज्यावेळेस आपण लावलं होतं त्यावेळेस आपण बेण्या प्रक्रिया पण नाही केली, तरी पण असा छान फुटवा केलेला आहे ऊसाने. तुम्ही पाहू शकता. याचा जर तुम्हाला कारण सांगितलं फुटवा कसा काय एवढा चांगला झालेला आहे, तर याच्या अगोदर याच्यात मोसंबी होती आठ वर्ष. त्याच्यानंतर आपण ते झाडं काढले, मग त्याच्यानंतर एक सरकेचं पीक घेतलं, त्याच्यानंतर आपण याच्यात गहू घेतला, मग आता त्याच्यानंतर आपण याच्यात ऊस लावला आता. तर यात किती बेवड झाले पाहता, आठ वर्ष मोसंबी आणि एक वर्ष सरकी आणि त्याच्यानंतर दोन तीन महिने गहू, म्हणजे दोन तीन वेळेस जे आपलं म्हणजे दोन तीन पिकाची बेवड झाली. तर कोणती खताची पण गरज नाही आणि फवारणी पण ची सुद्धा गरज नाही याला. या असा ऊस आहे पहा आपला. तर हा जे दोन दांड आहेत आपले पांड्याचे, तो तिथं ऊसाच आहे आणि तुम्हाला ते दिसत असेल तिथं ते सोलार आहे आणि त्याच्यापाशी बोर आहे. तर चला आपण तिथं जाऊन पाहूया बोर आणि सोलार तुम्हाला आता दाखवतो. तर मित्रांनो आता पहा आपली सोलार पेटी आहे, तुम्ही पाहू शकता. हे स्विच ऑफ ऑफ ऑन करायचं आहे आणि हे आपलं स्विच आहे. हा जर बंद केलं तर करंट फ्लो होत नाही. आणि कधी हे दिलेलं आहे. आणि solar pump R M S आहे. हे पहा सुरू झालेलं आहे. हे पहा किती रेटिंग लागते त्याच्यावर पहा तुम्ही, हे दाखवलं ते रेटिंग आर एम एस. आपला बोर आहे अडीचशे फूट आपण ज्यावेळेस घेतला होता बोरा, पाणी पण खूप छान लागलेलं याला. म्हणजे आता सध्या तरी सहा आठ घंटे मोटर चालते तरी पण पाण्याचा उपसा होत नाही. तर आपलं सोलार आहे, ही त्याची अर्थिंग.